तर आता सगळीकडे अ, मोदींची लाट आहे आणि त्यामुळे आता तुम्ही गावागावात प्रचारासाठी सुद्धा फिरताय, तर मतदारांच्या काय अपेक्षा आहेत आणि कशा पद्धतीने पूर्ण करतील असं वाटतंय खासदार आपले?
नाही, मतदारांच्या अपेक्षा अशा आहेत की ज्या माणसाला आपण खासदार करतो त्या माणसाने सर्वसामान्य माणसाच्या भेटीगाठी तरी कमीत कमी घेतल्या पाहिजे. लोकप्रतिनिधींची जबाबदारी काय आहे? जर आपण फिरलो तरच लोकांचे प्रश्न आपल्याला समजतायत. त्या गावाचा प्रश्न काय आहे, त्या गावात अडीअडचणी काय आहेत, कोणती विकास कामं केली पाहिजेत, हे आपण फिरलो तरच कळतं ना. आणि अशामध्ये माझ्या माहितीप्रमाणे शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचा जनसंपर्क खूप दांडगा आहे. आणि जे मागच्या वेळेला खासदार झाले amolkolhe यांचा मात्र जनसंपर्क खासदार झाल्यानंतर अजिबात राहिला नाही, लोकांमध्ये आले नाही, कोणत्या गावांना भेटी दिल्या नाही, लोकांचे प्रश्न समजून घेतले नाहीत आणि ते प्रश्न सोडवण्याचा तर प्रश्नच राहिला नाही. त्यामुळं त्यांना मतदारसंघामध्ये नेमके प्रश्न काय आहेत, आता वरती भारतीय जनता पक्षाचं मोदी साहेबांचं सरकार आणि यांनी इथं यायचं आणि सांगायचं हा हे काम मी केलं, ते काम मी केलं. आणि सरकार कोणाचं, पैसे कोण देतंय, सरकार कशा पद्धतीने काम करतंय. आता गडकरी साहेबांनी आता सोलापूर रोडचं सुद्धा डी पी आरचं काम चालू आहे, ओव्हरब्रिज करून डी पी आर करायचं त्यांचं काम चालू आहे. नगर रोडला तर ते मंजुरीपर्यंत सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. त्याचा मंत्री कोण आहे तर गडकरी साहेब आहेत. मग गडकरी साहेबांनी नशीब त्यांनी उल्लेख केला आहे की मला गडकरी साहेबांनी मदत केल्यामुळे मला हे काम करता आलं. आणि देश पातळीवरचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे होते. ते आम्हाला कुठेही करताना स्वतः दिसले नाही. फक्त संसदेत भाषण चांगलं करतात, कलाकार म्हणून आणि चांगले वक्ते म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे. पण खासदार म्हणून जर प्रश्न विचारला तर मात्र त्यांच्या जनसंपर्काची अडचण, प्रश्न सोडवण्याची अडचण मात्र आम्हाला सर्व सर्व ठिकाणी ऐकायला मिळाली. कुठल्याही गावात गेलं खासदारांनी काय निधी दिला असा जर प्रश्न विचारला तर पटकन लोकांना सांगता येत नाही. ते म्हणतात अहो खासदार आलेच नाही तर निधी देण्याचा प्रश्नच येत नाही. असे अनेक ठिकाणी आम्हाला गावोगाव भेट दौऱ्यामध्ये ऐकायला मिळालं.
अ, नक्कीच. आणि अजून एक त्यात अ, मुद्दा येतो की अजून अ, एक आरोप होतो की कोणताच खासदार आमच्या गावात फिरत नाही, असा आरोप बऱ्याच नागरिकांनी केलेला आहे. तर ह्याला कशा पद्धतीने उत्तर देणार आहे आणि यापुढे खासदार फिरतील का?
नाही, शिवाजीराव दादा पाटलांचं मूळ पिंडच राजकीय आणि सामाजिक काम करण्याचं आहे. त्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा ह्या लोकसभा मतदारसंघात, शिरूर लोकसभा मतदारसंघात अनेक गावांमध्ये म्हणजे सगळ्या गावांमध्ये ती एकदा एकदा तरी जाऊन आलेले आहेत. त्यांचा संपर्क आहे. आणि नुसता संपर्क नाही तर आज कुठल्याही सत्तेचं पद नसताना आता त्यांना म्हाडाचं अध्यक्षपद मिळालं, पण याच्या आधी दीड वर्ष कुठलंही सत्तेत पद नव्हतं, फक्त सरकार परि-, सरकारमध्ये परिवर्तन झालं होतं, तरी सुद्धा पंधराशे कोटी रुपये ह्या जिल्हा ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी निधी त्यांनी आणला ना. आता उदाहरणार्थ जर द्यायचं म्हणलं तर शिरूर शहर, शिरूर शहरासाठी सत्याहत्तर कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली.
अशा पद्धती आता लोणी काळभोर गाव आहे, लोणी काळभोर मध्ये सुद्धा जवळपास एकशे साठ कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करण्यासाठी शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी मदत कर-, करण्याची भूमिका घेतलेलीच आहे ना. उद्या कदमवाक वस्ती आहे, कदमवाक वस्तीला सुद्धा आज जी योजना मंजूर झाली त्याच्यामध्ये ती योजना प-, पूर्ण होत नाही, त्याला उद्या वाढीव निधी लागणार आहे, तो वाढीव निधी सुद्धा आज सत्तेत तीच लोक मदत करू शकतात. म्हणजे मला एवढंच सांगायचंय की सर्वसामान्य लोकांनी, मतदार बंधू भगिनींनी सत्तेतल्या जे खासदार आता निवडून येतील वर देश पातळीवर तर मोदी साहेब चारशे पार करणारच आहे. सगळ्या जनतेचा त्यांना आशीर्वाद मिळालेला आहे, मिळणं मिळतोय आणि मिळत राहणार आहे. पण ज्या अशा वेळेला जर त्यांच्या विचाराचा खासदार जर निवडून दिला तर निश्चितपणाने ह्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायला आपल्या सगळ्यांना मदत होईल, असा विचार सर्वसामान्यांनी सगळ्यांनी, आम्ही आम्हीच नाही तर सर्वसामान्य मतदारांनी सुद्धा हा विचार करावा, ही आग्रहाची विनंती मतदारांना सुद्धा आम्ही गावोगावी फिरताना करतोय.